बातमी आहे Nashik आतून. Nashik शिक्षक मतदार संघाची मतमोजणी अद्यापही सुरूच आहे. गेल्या 24 तासांपासून ही मतमोजणी सुरू आहे. तर विजयासाठी 31,576चा कोटा निश्चित करण्यात आलेला आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, Nashik शिक्षक मतदारसंघाची मतमोजणी अद्यापही सुरू आहे, काय कारण आहे यामागे?
सध्या अतिशय अटीतटीची ही संपूर्ण निवडणूक झालेली होती आणि मतमोजणीला वेळ लागेल असाही अंदाज होता आणि असंच झालेलं आहे. गेल्या 24 तासांपासून Nashik विभाग शिक्षक मतदारसंघाची जी मतमोजणी आहे ती अद्याप चालू आहे, कारण विजयासाठीचा जो कोटा आहे तो 31,576 मतांचा आहे. त्यामुळे पहिल्या पसंती म्हणजे इतके मतं जे आहेत ते कुणालाच मिळाले नाहीत आणि त्यानंतर दुसरी फेरी म्हणजे दुसऱ्या पसंतीच्या मतमोजणीला काल रात्री उशिरा हे चालू झालं आणि ते अद्याप चालू आहे. आता या दुसऱ्या मतमोजणीच्या पसंतीच्या मतमोजणीला सुरुवात झाल्यानंतर 5100 मतं इतकंच किशोर दराडे यांना पाहिजे होते. ते अद्याप कोटा हे निश्चित झाले नाहीये, पण ते आघाडीवरती आहेत. विजयाकडे त्यांचं वाटचाल हे चालू आहे. त्यामुळे पुढच्या तास, एक तास किंवा 2 तासामध्ये ही मतमोजणीची प्रक्रिया एकूणच पूर्ण होईल असा अंदाज आहे. पण महायुतीचे उमेदवार किशोर दराडे हे आता विजयाकडे वाटचाल करताना बघायला मिळत.
जी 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 मात्र किरण, अद्यापही मतमोजणी सुरू आहे, अद्यापही विजयी उमेदवार निश्चित झालेला नाहीये. मात्र त्याआधीच दराडेंच्या समर्थकांकडून जल्लोष केला जातोय.
अगदी बरोबर आहे प्रज्ञा, कारण विजयाकडे वाटचाल म्हणजे ऑलमोस्ट विजय निश्चित किशोर दराडेंचं मानलं जातोय. त्यामुळे काल रात्रीपासूनच त्यांचे जे समर्थक आहेत, कार्यकर्ते आहेत, त्या परिसरामध्ये जल्लोष करताना आपल्याला बघायला मिळतोय. पुढच्या तास 2 तासात ते 31,576 मतांचा जो कोटा आहे ते दराडे गाठतील अशा पद्धतीचा अंदाज आहे. आणि एकूणच महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये असतील किंवा त्यांचे समर्थकांमध्ये एक जल्लोषाच्या वातावरण आपल्याला बघायला मिळतोय. आणि दुसऱ्या क्रमांकावरती अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांची जी आहे ती नंबर लागलेली आहे. विवेक कोल्हेंनी देखील एक मोठी ताकद या निवडणुकीमध्ये एकूणच वापरल्याचं बघायला मिळालेलं होतं. त्यांनाही चांगलं मतदान झालेलं आहे. पण तूर्त आता असं आपल्याला म्हणता येईल की महायुतीचे किशोर दराडे हे आघाडीवरती आहेत, विजयाकडे वाटचाल करतायत.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.